शहीद भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, राजगुरू, स्वातंत्र्यवीर सावरकर ही सगळी स्वातंत्र्य लढ्यामधली अशी उदाहरणं आहेत आणि अशा प्रेरणा आहेत की मागच्या पंच्याहत्तर वर्षांच्या काळामध्ये हे सारे तरुण जो तेविसाव्या वर्षी देशासाठी हसत हसत फासावरती गेला, ज्या चंद्रशेखर आझादांनी अल्फ्रेड पार्क अजूनही आहे जिथे त्यांनी गोळीबार केला, त्यांचं बंदूक, त्यांचं पिस्तूल अजूनही तिथं ते पाहताना अक्षरशः अंगावरती शहारे उभे राहतात. आपल्या मी काल पुण्यामध्येच होतो, पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावरती होतो, पुण्याचे राजगुरू. आणि या सगळ्यांचं सरासरी वय जे तुमचं आहे तेच वय होतं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे सगळे विद्यार्थी होते तुमच्यासारखे. ज्या ज्या वेळेला माझ्या समोर ही तरुण ताकद मी पाहतो, उत्साहानं सळसळत्या तुमच्या सगळ्यांना पाहून खरंच आमच्यामध्ये एनर्जी येते, इतकं बरं वाटतं. काय भगतसिंगाचं एक वाक्य मला आठवत असतं, आणि म्हणून तरुण या देशाच्या प्रत्येक गोष्टीत महत्वाचे का हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, ज्या वेळेला भगतसिंगाला संसदेमध्ये अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या तो काळ वेगळा होता, आणि आज आज आपल्या देशातल्या तरुणांना, विद्यार्थ्यांना चुकीचा मार्ग दाखवून या देशाचं गौरव, सार्वभौमत्व असलेल्या संसदेत अश्रुधुराच्या नळकांड्या फोडणारे सुद्धा लोक आहेत. याचं कारण काय माहिती तुम्हाला? याचं कारण इतकंच आहे की या देशामध्ये आजपर्यंत राष्ट्रवादी विचाराच्या विद्यार्थी संघटनांना कधी कुणी बळच दिलं नाही. जे काम आज भारतीय जनता पार्टी, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सबंध देशपातळीवरती करते, ते काम ते काम खूप महत्वाचं आहे. आणि त्या कामामध्ये तुम्ही शिलेदार होऊ शकता. भगतसिंग काय म्हणायचे की जिसका खून न खौला खून नहीं वो पानी है, देश के काम ना आए वो बेकार जवानी है. आज देशाच्या कामात येणं म्हणजे काय असतं मित्रांनो? बघा, आजच्या तरुणांच्या समस्या खूप वेगळ्या आहेत. आणि मला असं वाटतं, मी सोळा वर्ष पत्रकारितेमध्ये होतो, चांदा ते बांदा Maharashtra सगळा मी फिरलोय, आणि पत्रकारितेत आणि स्टुडंट्स युनियन मध्ये विचार विचार कधीच वेगळा नसतो. डावा विचार, उजवा विचार. आमचा विचार उजवा आहे, आमचा विचार चांगला आहे. आणि आमच्या विचारातून बाहेर जाणाऱ्या मुलांनी हे बाळा म्हणजे एकदमच घाईचं काम असेल तरच बाहेर जा. देशाचे केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड साहेब इथे येणार आहे आणि आपल्याला त्यांच्याशी बोलायचं आहे, त्यांचे विचार ऐकायचे. माझं सांगणं आणि ताईंनी मला मगासपासून सांगितलं की आपल्या सगळ्यांना सोबत पावभाजीचा आस्वाद घ्यायचा आहे. मला माहिती आहे आपल्या सगळ्यांना भूक लागली आहे, पण ज्या वेळेला आपण सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये असतो, आपल्या भारतीय जनता युवा मोर्चाच्या या शाखा उद्घाटनामध्ये आज जो अतिशय उत्साह मला दिसला तो उत्साह वाखाणण्याजोगा आहे, वाखाणण्यासारखा आहे. मंचावरती उपस्थित असलेल्या मंडळींची मी नाव मगाशी घेतली नाही, कारण मी सांगितलं हा अतिशय घरचा कार्यक्रम आहे, तो अतिशय अनौपचारिक बोलावा अशी ताईंची मला सूचना होती. ताई सूचना याच्यासाठी आहे, ताईंची मला सूचना याच्यासाठी आहे की काय असतं, मी जेव्हा कॉलेजला होतो ना आणि शाळेमध्ये होतो तेव्हा सुद्धा रटाळवाणी कंटाळवाणी भाषण ऐकायला मला फार कंटाळा आहे. असं वाटायचं जरा आता येतं संपला, अजून बहुत शिल्लक आहे, जाऊ दे. पण मित्रांनो, मला हेच तुम्हाला सांगायचंय, मी माझ्या लहानपणापासून एका व्यक्तीला ऐकत होतो आणि ती व्यक्ती एक मुलगी होती, शहरामधली एक तरुणी होती आणि ती कायम महानगरपालिकेच्या महासभेमध्ये अतिशय पोटतिडकीनं बोलायची आणि ती जेव्हा बोलायची तेव्हा इतकं ते अभ्यासपूर्ण असायचं. शेवटी आपण एक लक्षात घ्या की तुम्ही एका सिस्टीमचा भाग आहात. राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही सहभाग घेतल्याशिवाय आपण हा समाज बदलू शकत नाही. एक प्राध्यापिका या शहरामधले अनेक प्रश्न महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये मांडायची आणि तेव्हा मी कॉलेजला होतो, मी खरं तर शाळेतच होतो आणि त्यावेळेला फार लोकल चॅनल्स वगैरे नव्हते, पण एक एक चांगलं घडलं त्यावेळेला. मला साधारणतः दोन हजार दोन तीनच्या नंतरचीच ती गोष्ट असेल, Nashik शहरामध्ये लोकल चॅनल सुरू झाले आणि महापालिकेचं LIVE प्रक्षेपण TV वरती दिसायला लागलं. आणि त्याच्यामध्ये आमच्या लक्षात आलं की अरे काय किती अभ्यासपूर्ण, म्हणजे भाषणाची मांडणी कशी करायची, विषय काय घ्यायचे, विरोधकांना नामोहरम कसं करायचं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वेगवेगळे प्रश्न जे महापालिकेच्या सभागृहामध्ये मांडण्यासाठी आपण लोकांना पाठवतो. आमच्या लक्षात आलं की इतकी वर्ष असे प्रश्न कोणी मांडतच नव्हतं आणि ते प्रश्न मांडणारी तरुणी म्हणजे आजचे आमदार देवेंद्र फरांदे.
आमदार देवेंद्र फरांदे आगे
तर लक्षात घ्या, काय तुम्ही आपण राजकारणामध्ये, आणि मी खरंच सांगतो, अतिशय मनापासून बोलतो, राजकारणामध्ये तरुण पिढीने यावं म्हणजे ताई मला तुमचं खरोखर आभार याच्यासाठी मानायचे. माझ्या घरामधला एक मुलगा मी आज तुमच्या ओटीत घालणार आहे, त्याचं नाव आहे राज चव्हाण, माझा पुतणा आहे. त्याने आणि त्याच्या सर्व सहकार्यांनी मी राजला आज ताई राजच्या राजकीय गुरु असं जाहीर करतो. सागर माई, सागरराव शेलार, योगेश माई, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या हवाली माझ्या पुतण्याला मी आज करतो. आणि मी तुम्हाला एक ग्वाही देतो, देवयानी फरांदे ही अशी एक व्यक्ती आहे, जर ती एखाद्याच्या पाठीशी उभी राहिली, त्याची अडचण काही असो, ताई शंभर टक्के पूर्ण साथ दिल्याशिवाय राहत नाही. आणि तुमच्या विद्यार्थ्यांचे जे काही प्रश्न असतील, कारण आता इंजिनिअरिंगचे सगळे विद्यार्थी आहेत, ताई इतके पटकन लोकांशी कनेक्ट का होतात माहितीये का? कारण त्या विद्यार्थ्यांच्या लोकप्रिय प्राध्यापिका आणि आता प्राचार्य. त्यामुळं तुम्हाला काय हवंय, तुमच्या समस्या काय आहे, त्या त्या अधिक चांगल्या पद्धतीने समजून घेतील. या युवा मोर्चाची सगळीच मंडळी, आमच्या अजिंक्यराव असतील, शिवा जाधव असतील, कुशाल भापसे, रमाकांत कापसे, सुमित नाथ, अमोल पाटील, प्रशांत वाघ, प्रवीण भाटे, वैभव महाले, राज्य सगळे सहकारी, पुष्कराज बलसाने, सिद्धांत सोनवणे, पार परदेशी, शुभम बेलोरे, ओंकार सानप, महेश जाधव, या सगळ्या मुलांचं मी कौतुक यासाठी करेन. ताई शिवादादाचं तर मला इतके आभार मानायचे, आमचे अतिशय देखणं व्यक्तिमत्व उत्तर Maharashtra मधलं शिवादादा कुठे, एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट. योगेश शेलार आणि आमची जी सगळी इथली मित्रमंडळी आहे, काय असतं की एखाद्याला आपल्यामध्ये सामावून घेणं म्हणजे आमची जे हे सगळे तरुण आमचे एक अतिशय देखणं सहकारी आहे, त्याला सिनेसृष्टीत खरं काम दिलं पाहिजे. आमच्या महिसाहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या, शेलार साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या, विक्रांत, सुहास, सगळीच मंडळी, म्हणजे युवा मोर्चाची इथली टीम दृष्ट लागावी अशी, इतकं छान. आणि मला असं वाटतं मी राज्यभर फिरत असतो, युवा मोर्चाचं इतकं सुंदर काम इथं आहे. मुलांना आता आजपासून तुमचा राजकीय जीवनामध्ये प्रवेश झाला. मला आपल्याला एक सांगायचं आहे की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या कर्तृत्वावरती देशातल्या तरुणाईला आत्मविश्वास आहे आणि मोदीजी या देशातल्या तरुणाईसाठी खूप काही करतील अशी आपल्याला खात्री आहे. पण आता भारतीय जनता पक्षाबरोबर जोडलं गेल्यानंतर आपला फायदा काय ते मी तुम्हाला सांगतो. एक तर लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टीचं काम करताना, देशाचं काम करताना, राष्ट्राचं काम करताना, राज्यासाठी चांगलं काम करताना
आपण चुकणार नाही याचं भान ठेवा आणि ते भान असताना आता तुम्हाला कोणी थांबवू शकणार नाही, कारण कारण भारतीय जनता पार्टी तुमच्या बरोबर आहे. तुमच्या समस्या असतील, विद्यार्थ्यांच्या विषयी वेगवेगळे प्रश्न असतील, त्याकरता भारतीय जनता पार्टी आपल्या सोबत आहे. मी माझ्या पक्षाच्या वतीनं आपल्या सर्व तरुण सहकाऱ्यांना याची ग्वाही देतो की तुमच्या कुठल्याही अडचणी असू देत, त्या अडचणी माझ्या भगिनी दिव्यांगाताई फरांदे या इथे सोडवतीलच, परंतु राज्य पातळीवरती माझे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, केंद्रामधल्या वेगवेगळ्या मंत्रालयामधले वेगवेगळे मंत्री, कुठे आपलं काम आणू दे, ते काम आता यापुढे थांबणार नाही. आणि माझी आपल्याला एक विनंती आहे, संघटनात्मक कामामध्ये आपला आपला प्रवेश झालेला आहे. संघटनात्मक काम कसं चालतं मुलांनो, बाहेर बाहेर जाणाऱ्यांनी फक्त एक लक्षात ठेवा आता की आप-, आपल्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये विशेषतः भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना आपल्या नेत्यासाठी, आपल्या पक्षासाठी थोडीशी स्वयंशिस्त बाळगणं आवश्यक असतं. याचाही भान आपल्याला ठेवावं लागेल. पक्षाची एक संरचना असते, त्या संरचनेमध्ये आपलं स्थान काय आहे ते उमजून घेऊन आपलं संघटन अधिक बळकट कसं होईल याकडे आपण सगळ्यांनी यापुढे लक्ष द्या. ही तुमच्या सार्वजनिक जीवनाची सुरुवात आहे आणि ती अतिशय चांगली झालेली आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये मी आता बसलेलो होतो, मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांच्या भावाचा फोन आला, मी ताईंना तो फोन दिला. गेली वीस वर्ष त्या कुटुंबाशी माझे संबंध आहेत, ते कधी मुख्यमंत्री होतील असं कोणालाच वाटलं नव्हतं. भारतीय जनता पार्टी जसं आता विद्यार्थी आघाडीचे संयोजक म्हणाले, तसंही सामान्यांची पार्टी आहे, ही तुमची पार्टी आहे. या पार्टीमध्ये मनापासून स्वागत.